आम्ही घेऊन
कसा बिसा बांधत नाही, त्यांच्यात आणलं होतं.
कटेला चाललेलं वासरू ही. आम्हाला एक जणांनी सांगितलं तिथं असं असं वासरू आहे, जाऊन बघा बाळोडाईवरनं.
बावडावर सांगितलं.
ते आम्ही जाऊन बघितलं आणि घेऊन त्याला उचलून.
तर नमस्कार मित्रांनो, आज 24 तारीख आणि 24 तारखेचं वरकुट्याचं भव्य दिव्य आदत मैदान मित्रांनो. आणि आदत मैदान म्हणल्यानंतर कोणतरी आदत एक नवीन चेहरा उजेडात येत असतो मित्रांनो. खूप छान वासरू आहे आणि पहिल्या मैदानात महत्वाची मुलाखत घेण्याचं कारण मित्रांनो, पहिल्या मैदानात त्यानं गट काढला आणि लगेच सेमी सुद्धा काढला, म्हणजे पहिल्याच मैदानात फायनल राहिलं वासरू. वासरू तुम्ही बघू शकता किस्ता आहे वासरू. मला वाटतंय किती महिन्याचं, 11 महिन्याचं वासरू आहे आणि पहिल्याच मैदानात सेमीला राहिले. आणि घरचाच बैल आहे मित्रांनो, की सर्वसामान्य लोकांना पैरे भेटत नाहीत. आपल्या घरच्या बैलाला, त्या बैलाला पण पैरे भेटत नव्हतं. अनेक अनेक वेळा रुद्रासाठी मला फोन आलं की पैरे भेटत नाहीत आणि रुद्राबरोबर घरचंच वासरू टाकलं, पैरे भेटत नाहीत म्हणून. आणि आज घरच्या वासराबरोबर
विरकरवाडीचं ते त्यांचं पहिल्याच मैदान 11 महिन्याचं वासरू आहे.
हा.
वासरू फायनल राहिले.
बर, काय हो, म्हणजे आज घरची गाडी झोपायचा का निर्णय घेतला काय?
घरची म्हणजे काय, बैल आपला शान आहे, पहिल्यापासून वासर घेऊन शाना पळतो, त्यामुळे आपलं म्हणलं घरची पैरं तर कोण देते बघितले तुम्ही, आता तुम्हाला माहित आहेच की गरीबाला कोण पैर देते का?
हा. बर. मग घरचे आज रुद्राला सुद्धा पैर कराय माणसं, एवढा बैल पळतोय तरी रुद्राला का पैर होत नाही?
नाही देत नाही, ती देतो एखादं मैदान पैसे देतो म्हणलं तर देत नाही कोण पैर.
मग आज घरचीच गाडी पळवायचा निर्णय घेतला. आजच वासरू, आदत मला वाटतं आदत पण वासरू मागितलं असेल तुम्ही कोणाला तरी, दिलं नाही.
नाही दिलं.
नाही दिलं.
आम्ही मागितलं, दिलं नाही म्हणून तर म्हणलं काय होईल ते होईल, आपल्या घरचीच पळवायची गाडी.
ह्याचा आणि ह्याचा पहिला फेरा कधी काढला?
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
त्याचा काढलाच नाही. नाही, पहिल्यांदाच आपलं डेअरिंग करून
पहिल्याच मैदानात घातला. म्हणजे काय वाटत होतं, म्हणजे वासरू एवढं पल वाटत होतं?
नाही, आम्हाला वाटत होतं कुठं आपलं टाका टाकी जर झालं तर आम्ही थोडं समाधान असायचं. घरची गाडी शेवटी किती जर केलं तरी.
आम्हाला आमच्या बैलावर गॅरंटी होती, बैल 100% व्यवस्थित वासरू आणणार.
हा, मग बैल वडतो का तर वडतो.
गळा बाय वासरानं गळा दिला का बैल 100% गाडी लावणार.
पण वासरू कसं पळायला मला सांगा,
वासरू एक नंबर पळाला.
वासरू एक नंबर पळलं म्हणून तर आम्ही नियोजन केलं ह्या वासराचं.
काय हो वासराबद्दल सांगचाल?
वासर आहे चांगलं पळत आहे, त्याच्यामुळे बैलासोबत नियोजन केलं होतं.
आज पहिल्या मैदानात गट काढला, गट काढला तेव्हा तुम्ही आनंदात असणार आहे.
हो, पहिलं मैदान गट काढला, घरनं आलतो गाडी लगेच गट काढल्या काढल्या.
बर
मग म्हणलं फायनलला राहणार आता, चांगल्या गाड्यात गट काढले त्यामुळे आनंद झाला.
बर बर. ह्याचा खांदा पण मला वाटतं जुळत नाही, बारका खांदा पडतोय. वासरू किती महिन्याचा वासरू?
11 महिन्याचा वासरू आहे.
11 महिन्याचा वासरू आहे. पहिल्याच मैदानात काढलं म्हणजे दुसरा फेरा आहे मित्रांनो. महत्वाची गोष्ट दुसरा फेरा आहे, दुसऱ्या फेराला आज फायनल राहिलं. काय आनंद सांगचाल ही आनंद?
आनंद म्हणजे आता काय तुम्हाला सांगायला लागत नाही, आनंद काय असतो गुलाल म्हणजे माणसाला किती महत्वाचा आहे तुम्हाला माहित आहे, जे काय करते ते गुलासाठीच. पण आज लय आनंद झाला.
आता तास किती निघाला काय?
अजून नाही बघितलं, तिकडे गेलो नाही ते.
नाही बघितलं नाही, तिकडे गेलो नाही, इकडेच गडबड चालू आहे पोरांची.
बघा मित्रांनो, महत्वाची गोष्ट, घरची गाडी आणि घरच्या गाडीनं
तास किती निघाला? तास किती निघाला?
किती गाडी
फायनल राहणं लय महत्वाची गोष्ट आहे.
सेमी पण टॉप निघाला, टॉप सेमीत राहिली आपली गाडी मधून.
बर, गट कुठल्या खांदी काढला?
आता ती चिट्ट्या ज्या पद्धतीने निघते रे
गट बी डावीनच आणि सेमी बी डावीनच काढला.
डावीने पडलं वासरू आणि
आता मला वाटतं 7 नंबर तास तर वासरू कडन पळणार.
7 नंबर असा कडन
कडन होय.
निघलं तर
आता मला वाटतं निघाले त्याच म्हणते ती, मग कडन पळणार वासरू. साल आहे का? मग साला म्हणले हाय त्याच खानदान.
म्हणजे हाय त्याच खांदी पळवणार. काय अजून काय सांगचाल या म्हणजे मैदानाविषयी काय सांगचाल?
मैदान एक नंबर झालं, पारदर्शक झालं. काय 2 नंबर उराडीच मैदान, उराडीच मैदान, उराडीच्या मैदान एवढं पळायचं म्हणजे कोणाचं काम नाही.
बरं, उराटीचं मैदान आहे. आता किती दिवसात ना काढणार परत बाहेर वासरू?
आता 15-20 दिवस, 15-20 दिवसात नाही, आपण 15-20 दिवसातच काढतो.
15-20 दिवस. घरचंच गायचं वासरू आहे का?
नाही नाही, एकात घेतलं होतं 15,000ला.
कितीला घेतलं? मित्रांनो 15,000च वासरू आहे. किती महिन्यात असताना घेतलो?
एक 3-4 महिने झालं, 3-4 महिने झाले आम्ही येऊन.
बारकं होतं ह्याच्यात आणलं होतं आपलं म्हणजे कसा बिसा बांधत नाही त्यांच्यात आणलं होतं.
कटेला चाललेलं वासरू ही. आम्हाला एक जणांनी सांगितलं तिथं असं असं वासरू आहे, जाऊन बघा बाळोडाईवरनं.
बावडावर सांगितलं.
ते आम्ही जाऊन बघितलं आणि घेऊन त्याला उचलून गाडीत टाकलेलं. बघितलं त्याचा फोटो तर तुम्ही ते म्हणजे पटणार बी नाही तुम्हाला.
मित्रांनो दूध पिय, मला वाटतं वासराला दूध नसणार आहे म्हणून ते दूध त्यांनी दिलं असणार आहे. दूध नसणार आहे म्हणून म्हणजे तिसऱ्या महिन्यात लय खराब होत.
दूध बी नव्हतं आणि त्याला खराब होत ते कोण म्हणजे बघत बी नव्हतं. आम्हाला बी आणलं मग कशाला आणले, फुकट कोण आणायचं नाही, 15 दिलं. ते विशाल म्हणला असू द्या काय शिळीच्या दारात आहे म्हणून ह्या पद्धतीने आम्ही आणलेलं. ते जसा फेरा काढला तसं आम्हाला त्याची म्हणजे लक्षण कळायला लागली, दिसायला लागली. मग परत त्यानं आपलं आमचं व्यवस्थित केलं.
म्हणजे 4 महिन्या नीट आधी त्याला अंग थोडं अजून पण मित्रांनो बघा एवढं पण असं हे नाही त्याच्या अंगात, एवढं हे नाही, ताकद नसले म्हणजे दिसताना तर ते एवढं हाडकुळ दिसतं की कोण म्हणणार नाही की यानं गट सेमी काढला असेल.
हा अंग होतं.
तर मित्रांनो तुमचा नंबर सांगा.
9975 87 35 85.
एकदा डबल सांगा.
9975 87 35 85.
बघा मित्रांनो पहिल्याच मैदानात गट आणि सेमी. बरं, गट किती नंबर होता?
गट होता 6 नंबर नाही, गट 15 नंबर, सेमी 6 नंबर,
गट 15 होता, सेमी 6 होता.
गट नंबर 15 आणि 6 नंबर सेमीत पाळ वरकुडीचं मैदान.
15 सेमी 6.
हे बघा त्यांच्या घरचाच बैल आहे. ह्या बैलाबरोबर एकदम शहाणा बैल आहे मित्रांनो, वासरू एवढी एवढंच आहे, पण त्याला घेऊन पळालं आणि ह्याच बैलाबरोबर गट आणि सेमी काढलं. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या पण बैलाला पैर होत नव्हतं.
पैर होत नाही ते, प्रत्येकाला फोन केला तर म्हणा देतो आज देतो उद्या देतो, देतच नाही ते नुसतं.
कुठनं घेतलाय बैल ह्यो?
हे बैल कासेगाव बंद घेतला.
कसं घेऊ?
हा, आदत असताना हे 65,000ला घेतला.
कितीला घेतला? 65,000.
हा,
बरं, किती मैदान मारले आता?
आता मग 10 मारले असते.
10.
हा, तरी पण नाही.
तरी पण पैर होत नव्हतं. मग आज काय तुमच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं?
योग योग घडूनच आला आज.
डोळ्यात पाणी उभं राहिलं मित्रांनो बघा, कारण कसं होतं आज किती दिवसात गुलाल राहिला मला सांगा?
पाणी पाणी झालं एक 2-4 महिन्यात.
2-4 महिन्यात. आणि ते पण आदत घेऊन, म्हणजे एवढं छान बैल पळत असून सुद्धा पैर होत नाही. तर शेवटी घरचा नाही जाणार.
कधी कधी नशीब साथ देत नव्हतं सेमीला, कधी कधी गाडी फॉलो व्हायची. हा, त्याच्यामुळं
तर नंबर सांगा तुमचा पण.
9322768137, 768137.
9322. ओके मित्रांनो बघा बैल खूप छान पळालो. कुठल्या खांदी पळतो बैल?
दोन्ही खांदी पब्लिक, आत बाहेर आत बाहेर, गाडी उतर गाडी सोडत नाही.
दोन्ही खांदी पब्लिकने पळतो, आतनं बाहेरनं. बर बघा मित्रांनो, तर नंबर तर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता.